शिवसेनेकडून संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी नुकतेच धर्मवीर आनंद दिघे यांच्याबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा राज्यभरात शिवसेना शिंदे गटाकडून जोरदार निषेध होताना दिसतोय. याच पार्श्वभूमीवर महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शुक्रवार एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शहर शिवसेनेतर्फे संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारून तीव्र निषेध नोंदवण्यात आला. यावेळी राऊत यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देत संताप व्यक्त करण्यात आला. या आंदोलनात पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, महिला आघाडी तसेच मोठ्या संख्येने शिवसैनिक सहभागी झाले होते. शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे आणि महिला आघाडी शहर प्रमुख विद्या देसाई यांनी माध्यमांशी संवाद साधताना राऊत यांच्या वक्तव्याचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला.
काय माहितीये का, काही जी लोक आहेत ना, नतद्रष्ट नतद्रष्ट लोक जी राजकारणात आहेत, त्यांना सकाळी उठल्यापासून काहीच काम नसतं. चहाचा काप कप हातात घेतला की त्यांना सवयच असते काहीतरी आपलं शिंदे साहेबांना नाहीतर आमच्या पक्षाला काहीतरी काहीतरी नावं ठेवायची. याच्या पलीकडे त्यांना काही आजपर्यंत बोलता आलेलं नाहीये. खरं तर शंका येते की तो नक्की चहाचा कप असतो का त्याच्यामध्ये दुसरं काहीतरी असतं, कारण हे असं बरळत असतात जसं काय काहीतरी त्यांच्या डोक्यात काहीतरी घुसलेलं असले असल्यासारखं. खरं सांगायचं झालं तर इथे कुठेही प्रश्न येत नाही की आम्ही धर्मवीर आनंद दिघे साहेबांना कुठेतरी मोठं करण्याचा प्रयत्न करतो आणि बाळासाहेबांना इथे कमी करण्याचा प्रयत्न करतोय किंवा त्यांची प्रतिमा कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न करतोय. ह्या लोकांना फक्त पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, अमित शहा यांचं काय वावगं आहे हे समजत नाही. त्यांना सकाळी उठल्यापासून फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा आणि शिंदे साहेब यांच्याशिवाय कोणच दिसत नाही. तर अशा व्यक्तींच्या जर का म्हणतात ना की त्यांच्या दृष्टीवर त्यांनी जसा गॉगल घातलेला आहे तसंच त्यांना हे सगळं दिसत असतं. त्यामुळे त्यांनी जर का काळाच गॉगल घातलेला असेल आणि ते काळच सगळं बघणार असतील तर त्यांच्या नादाला लागण्यात काही अर्थ नाही आहे. परंतु संघटनेच्या माध्यमातून जर का इतक्या मोठ्या व्यक्तीवर जर का काहीतरी खोटे आणि चुकीचे आरोप केले जात असतील तर त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी म्हणून आज आम्ही या महाड शहरवासी महाड शहर शिवसैनिकांतर्फे आज हा निषेध आम्ही आज इथे व्यक्त करत आहोत.
संजय राऊतांना बोलण्याचा तारतम्य एकतर राहिलेला नाहीये आणि ते कुठल्याही विषयावरती सकाळी उठून स्वतःला सेंटर ऑफ अट्रॅक्शन करण्यासाठी या सगळ्या गोष्टी करतात हे आता आपल्याला सगळ्यांनाच कळलेलं आहे. पण इथे धर्म धर्मवीर आनंद दिघे साहेबांची आणि बाळासाहेबांची तुलना केली जात नाहीये शिवसेनेतर्फे. मेन म्हणजे धर्मवीर हे का म्हटलं गेलेलं आहे, कारण त्यांनी तसं लोकाभिमुख कामं केलेली आहेत आणि म्हणून त्यांच्याकडे त्यांना आपण धर्मवीर म्हणून म्हणतोय. आणि बाळासाहेबांची आणि त्यांची तुलना करण्याचा इथे विषयच नाहीये. बाळासाहेब हे थोर व्यक्तिमत्व होतं, तसं धर्मवीर आनंद दिघे साहेब हे सुद्धा थोर व्यक्तिमत्व होतं. आणि आमच्यामध्ये किंवा आपल्या शिवसेनेमध्ये फूट पाडण्याचं काम हे खासदार संजय राऊत हे प्रत्येक वेळी करत असतात आणि नेहमी विचित्र असं बरळत असतात. त्याच्यामुळे त्यांच्या गोष्टींना किंवा त्यांच्या म्हणण्याला कोणीही विचारात घेऊ नये आणि त्यांना कुठेही महत्व देऊ नये असं आम्हाला सर्व शिवसैनिकांना वाटतं. आणि जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही हे मात्र नक्की.
तुम्ही पाहत आहात Vista News Marathi.